दोन हजार एकवीस मध्ये माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकवीस मध्ये कृषी सेवा परीक्षेसाठी एमपीएससी मधून त्या मुलांची पास झालेल्यांची यादी पाठवली गेली आज तेवीस, तेवीस मदे आपार मदे दोन हजार म्हणजे तेवीस मध्ये आपण चोवीस मध्ये आलो आणि ह्या सगळ्यामध्ये वर्ग चे एकोणीस आहेत वर्ग दोनशे एकसष्ट अधिकारी आहेत आणि वर्ग दोन आणि एकूण असे दोनशे दोन, दोन, दोन उमेदवाराची शिफारस लोकसेवा आयोगाने आपल्याकडे केलेली आहे कागदपत्रांची पूर्ण तपासणी झाली पूर्तता झाली आज ती मुलं आंदोलन करण्यासाठी उपोषणाला बसली सात महिने झाले मला कळत नाही तुमच्याकडे जागा रिक्त पदांचं मोठ मोठी रिक्त पद आहे अध्यक्ष महोदय आणि कृषी अधिकाऱ्यांची रिक्त पदं दोन दोन चार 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 एका एका जिल्ह्यामध्ये आहेत तर आपण हे सात महिन्यापासून का रेंगाळून ठेवलेलं आहे का थांबवलंय हे आपण केलं पाहिजेत ना यांची अच्छा रिक्त पदं आहेत आणि परीक्षा पाजली पेपरची तपासणी झाल्यावर सात महिने का थांबू शकतो एक पंधरा दिवसामध्ये फार तर कालावधी असायला पाहिजे आज ती सगळी मुलं मुली वगैरे ते होणारे अधिकारी आहेत आणि त्यांना चौथा दिवस आहे त्या कृषी मंत्र्यांना मी पण विनंती केली होती स्वतः फोन करू की तुम्ही लवकर का काढत नाही ते म्हणलं की मी उद्या काढतो असं म्हणून पंधरा दिवस झाले म्हणजे उद्या करतो आदेश आदेश असं म्हणून आज पंधरा दिवस झाले मी स्वतः बोललो त्या मुली वगैरे तिकडे अंगण नाही पाणी नाही पाण्याची सोय नाही फार वाईट अवस्थेत हे होणारे उद्याचे अधिकारी त्यांची अशी अवस्था आहे म्हणून आपल्याला विनंती आहे की एक आपण करून घ्या हे आदेश अशी आपल्याला एक विनंती आहे आणि यासाठी मी या देतो सभागृहासमोर आणलाय मी आज लगेच त्या संदर्भातले आदेश देतो आणि शिफारस आली असेल आणि कुठलीही कोर्टाची अडचण नसेल तर तात्काळ हे अधिवेशन संपण्यापूर्वी ते काढा अशा प्रकारचे निर्देश मी देतो वर्षातही सन्मान्य अध्यक्ष महोदय सन्मान्य उपमुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आहेत माझा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून माझं आपल्याला विनंती आहे की काय झाले साडेचार वर्ष झाले कारण सामाजिक न्याय विभागाला